सुनबाई, ए सुनबाई, अगं उठ की लवकर, 5 वाजून गेले की. लेकरायला शाळेत जायचं असतंय, त्याचं उरकायचं असतंय, त्याला डब्बा करून द्यायचा असतोय, नवऱ्याला पण ऑफिसला जायचं असतंय, त्याचा डब्बा करून द्यायचा असतोय. इतका उशीर असतो का उठायला? 5 वाजून गेलेत, उठ लवकर.
हो आई, उठते.
उठ.
हो आई.
काय बावळट पोरगी हाय ही, हिला 5 वाजलेली सुद्धा कळना गेलेत का? माहेरी बी अशीच झोपत होती का? लेकराला लवकर शाळेत जायचं असतंय, नवऱ्याला जायचं असतंय ऑफिसला, हिला लवकर उठायचं बी कळत नाही का?
हो आई, आले की 2च मिनिटं उशीर झाला या. भाऊ, कुमार, गणू, दादू उठा लवकर. तुम्ही दातही घासून घ्या, तोंड धुवून द्या, तर मी डब्याची व्यवस्था करते आणि तुम्हाला आंघोळ घालते.
हो हो मामी. हो.
उठा बरं लवकर. मी आंघोळ करूस तर तुम्ही दात घासून या, बाथरूम करून या.
काय बाई डोक्याला ताण हाय हिचा, रोज हिला उठवावं लागतंय. हे माय.
गणू, दादू, भाऊ, कुमार उरकलं का नाही?
हो आई, उरकलंय.
अरे तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का नाही? तुम्ही जर आज भांडण केलं का तुम्हाला मी बिलकुल डबा देणार नाही. सॉरी आई, डबा दे ना लवकर, शाळेत जायला उशीर झालाय.
अगं मामी, डबा दे की लवकर, तिथं गाडी आली असं मला जायला उशीर व्हायला दे की.
मला बी दे डबा.
मला बी दे डबा आहे. अगं सुनबाई, उरकलं का नाही? लेकरायला उशीर व्हायला त्याला दे की लवकर डबा करून. अगं तुझ्या नवऱ्याला कधी उठवायचंय, त्याला ऑफिसला जायचंय, त्याला डबा कधी करून द्यायचा आहे?
अहो आई, डब्बा झालाय, फक्त भरायचा राहिलाय.
आणि येताना चहा पण घेऊन ये बिगर साखराचा, नाहीतर बदा बदा साखर ओतून आणशील, तेवढा तर लय खंबीर आहेस तू.
पोरांनो, ए पोरांनो, धरा ही तुमचे डबे, शाळेमध्ये जा. आणि आई, आई ही घ्या तुमचा बिगर साखरेचा चहा. Bye bye bye.
bye Bye. दमानं जा रे मूर्खांनो, नाहीतर एखाद्याचं हटकाळ बिटकाळ फुटन. लय पळू नका जोरात, जरा दमाने जा. बाय बाय बायच करायला नुसतं. अगं तू काय माझ्या इथं तोंड ढेळत बसलीस? जा की दुसरं काम बघ. नवऱ्याला उठवावं, त्याला आंघोळीला पाणी द्यावं, टॉवेल द्यावी, त्याचा लवकर डब्बा उरकावा, जा लवकर.
नात्याला काही नाव नसावे, तू हिर माझा मी. वहिनी, लवकर मला कपडे द्या, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. रोज रोज काय ती भानगड आहे? कपडे हुडका, अंडरवेअर हुडका, टावेल हुडका आणि पटकन मला नाश्ता पण आणा.
बरं भाऊजी, थांबा आणते.
आणि नाश्त्याला मला ही घेऊन या, गरम गरम पोहे. काय रोजची कटकट आहे यार. काय अरे आज काय प्रोग्राम आहे ऑफिसमध्ये? अरे काय ते बॉसची कटकट यार रोजची. हा
धरा भाऊजी, मी रात्रीच एका कपडे इस्त्री करून ठेवते.
बरोबर, ओके. लवकर नाश्ता आणा ना वहिनी, मला उशीर होतो यार, आणा ना प्लीज. पाणी पण आणा, फ्रीज मध्ये बॉटल आणा एक मोठी. हा ठीक आहे, ठेवून निघतोय मी आता नाश्ता करून. हा ठीक आहे, ठीक आहे, ओके.
सुनबाई, अगं ये सुनबाई, अगं मला पण नाश्ता आण, माझा पण नाश्त्याचा टाइम झालेला आहे. मला गोळ्या खायच्या असतात, तुला माहित नाही का?
आई, तुमच्यासाठीच नाश्ता करते मी, तुम्हाला गरम गरम नाश्ता घेऊन येते. ऐक. हा आडा आडा गाई, ए ग गाई, कुणी मारलं माझ्या पिळाला? ए ए, ए गाई. गाई.
अगं सुनबाई, काम करून थकली असशील तर जेवण बिवण करून घे की. अरे बाईला किती वेळेस बी सांगावं, हे ऐकतच नाही.
हो आई, करते.
जानू मावशी, जानू मावशी.
या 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 या, बसा. काय चाललंय काय नाही मग? लय दिवसाने येणं केलं इकडं.
आले मग आता कामा कामी आले, आता लय दिवसानं आले, आता कामानं बनना गेलं यायला जायला, रानातल्या पाळ्या पेरण्या, खुरपण फवारण्या, काय एक नाही आता.
सारखं सुरूच आहे माणसाच्या माग.
झालं का खुरपण कोळपण?
अहो पावसानं काय सुधर नाही की वापसा बी होई नाही, काय होई नाही. चाललाव उली तिली येताव खळभर रान करून की अजून माघारी येताव, जाताव की अजून माघारी येताव.
अहो लय या पावसाने चिकचिक व्हायला लागली.
काय आहे तर आता काय करावं?
सुनबाई, अय सुनबाई, अगं उठकी, आपल्या इथं मावशी आल्या तर त्याला काय चहा पाणी करावं. बघा हे आमची सून कशी आहे, निकामी निकाल गैबानी. उठकी अगं, मावशी आल्या तर त्याला चहा बी करावा, पाणी आणून द्यावं. इतकं वेळ झोपायचं असतंय का? मावशी काय करायचं, चहा करायचं का कॉफी?
करा बाया काय बी, पण साखर टाकू नका.
तुम्हाला बी शुगर आहे का माझ्यावानी?
हो काय करावं आता.
अगं उठ की लवकर, काय माझं तोंड निहाळायला लागले, जा लवकर चहा पाणी करता यायला.
हो आई, आणते.
सुनबाई तर द्या दुपारात झोपली माय, टरा टरा घोरायली बी होती.
अहो काय सांगायचं मावशी तुम्हाला, रोजचा मला असा ताण आहे बघा. उगा निकामी निकाल गायबानी आहे माझी सून, तिला सारखं झोपायला पाहिजे, 24 तास तिला झोप असाय वाटते. कामाचं लक्ष नाही काय नाही, मला सकाळी जाऊन तिला उठवावं लागतं या. उठ माई, ही काम कर ती काम कर, सारखं तिला इनवीत बसावं लागतंय. अहो तिला खायला सुद्धा इनवावं लागतंय माय मावशी. आलाव का मग बसा माझ्या डोक्यावर, इथं माझ्यापाशी चाले एवढं. अरे मामीला, आईला, आंटीला काय गरम गरम नाश्ता बनव म्हणावा, हातपाय तोंड धुवावे, जेवण करून अभ्यासाला लागावं. माझ्यापाशी इथं आले वरडत, आई आई आम्ही आलाव आम्ही आलाव. जा तिकडं.
माझ्या जानू मावशी तुमच्या लेकरं आले शाळातून, माझ्या बी लेकरं आले असते, जाते माय आता. ह्या का चाय माझ्याकडे आहे.
अहो थांबा की, चहा टाकला नाही.
अहो नग नग राहू दे आता.
अहो आई, चहा तरी पिऊन जावा की.
बाई लेकरं माझे बसले आता उभं माझ्या दरवाजाच्या तोंडाला बाया वाट बघत माझी, जाते मी.
डोसा का तू चहा? इतका उशीर आणायचा असते का चहा? गेले ना मावशी बी निघून. दे इकडं. अगं काय माझे तोंड ढाळीत बसली, तुला ती सवयच लागली. जा तिकडे, लेकरं आले तर त्याला काय गरम गरम नाश्ता बनवून द्यावा, जा त्याला मॅगी करून दे.
वहिनी, ओ वहिनी, अहो जेवायला काय बनवताय तुम्ही? आज माझ्या आवडीचं काय करा, धपाटे बनवा. वहिनीला ऐकू पण येते का नाही काय माहिती. आज माझ्या मागे इतका लोड आहे कामाचा. आई, अगं वहिनी कुठे गेले?
ओ
असेल की घरातच.
हा भाऊजी बोला की, मला आवाजच नव्हता आला, सॉरी. हा बोला की, बोला की.
अहो वहिनी तुम्हाला ऐकू कसं येत नाही? मी काय म्हणलं, माझ्या आवडीचं जेवण बनवा, धपाटे बनवा. मला तर धपाटे खावा लागलेत. जा लवकर आणि मला ही घेऊन या पाणी. काय
पोरांनो चला बरं उठा लवकर, 9:30 वाजले तर जेवण करून घ्या. आई मला लय झोप यायला लागली, मी आता जेवणार नाही, माझा अभ्यास पण झाला.
ओ मामी, मला नाही जेवायचं, मी मगच मॅगी खाल्ली.
मला बी नाही जेवायचं. मला बी नाही जेवायचं. बघू का मी तुमच्याकडे जरा? रात्रीचं जेवण केल्याशिवाय झोपायचं नसतंय. उठा बरं चला.
लवकर हातरून टाक आई, हातरून टाक लवकर. मामी लवकर
बरं सगळ्यांनी एका व्यवस्थित जेवण केलंय का?
हो.
बरं आता मी तुम्हाला हातरून टाकून देते, तुम्ही मग झोपा आता.
लवकर टाक.
गपचूप झोपा बघा, धिंगाणा मस्ती करू नका. सकाळी लवकर उठायचं शाळेत जायला.
हो आई, गुड नाईट.
हो मामी, गुड नाईट.
Good night.
हो आई, गुड नाईट.
सुनबाई, लेकरू झोपले का? अगं तुझ्या नवऱ्याला फोन लाव की. अगं किती उशीर झाला या, कधी येतोय?
हो आई, मी त्यांना फोन केला तर ते म्हणले 12-1 वाजता येतो, त्यांना ऑफिसमध्ये लय लोड आहे, तुम्ही एक जेवण करून घ्या की.
बरं बरं ठीक आहे, आण मला जेवायला पटकन.
12-1 वाजता त्यांना यायला, मग ते आल्यानंतर मी त्यांना जेवायला देते. बाई 12 वाजले तरी ह्यांचा यायचा पत्ता नाही. हो का आई, धराय तुमच्या गोळ्या, गोळ्या खा आणि आराम करा.
दे इकडं. सुनबाई आला नाही का ग ही? जा मध्ये जाऊन पड.
पोस्टमॅन, ए बारक्या, आहे का कोणी घरी?
हाय की, तुम्ही कोण आहेत अंकल?
मी पोस्टमॅन आहे, चिठ्ठी घेऊन आलोय. जा तुझ्या आईला बोलून घेऊन ये.
आई आई, पोस्टमॅन आले तर चिठ्ठी घेऊन.
बाई, कसली चिठ्ठी आली असेल बरं, कधीच नाही आता.
चला आई, ते पोस्टमॅन काका बोलावं तिथं.
कशी चिठ्ठी आली काका?
मला तरी काय माहिती काय चिठ्ठी आली. हो का, इथं सही करा. बायला निसते लोक आम्हाला चौकशी करतात. तुमची चिठ्ठी आहे, तुम्ही उघडायची, तुम्ही वाचायची, तुम्ही बघायची. आम्हाला काही एकच काम असतंय, ह्या घरी पळ, त्या घरी पळ. देऊ वाटले 10-5 रुपये द्यायचे, नाही तर आम्ही निघाले. घ्या तुमची चिठ्ठी. गाडीच्या बायला रिकामी चौकशी आमच्याच असेल कुठं.
काय माय, आता कसली चिठ्ठी आली आणि कसली नाही.
माँ तुम बहुत याद आती हो. अब मेरी सुबह 5 बजे हो जाती है और रात 10 बज जाते हैं, तब तुम बहुत याद आती हो.
आया आया, का रडायला लागलीस ग तू? तू रडायला लागलीस म्हणून मला पण रडायला लागले. काय लिहिलंय त्या चिठ्ठीमध्ये? सांग की गाय, सांग की गाय, सांग की ग. अं?
सबको गरम गरम खाना परोसती हो और खुद ठंडा ही खा लेती हो, तब तुम बहुत याद आती हो. जब कोई बीमार पड़ता है, एक पैर पर उसकी सेवा में लग जाती हो. जब मैं बीमार पड़ती हूँ तो खुद अपनी सेवा में लग जाती हूँ, तब माँ तुम बहुत याद आती हो. जब रात में सब सो जाते हैं, बच्चे और पति को चादर ओढ़ाना नहीं भूलती और खुद को कोई चादर ओढ़ाने वाला नहीं, तब तुम बहुत याद आती हो, तब तुम बहुत याद आती हो माँ.